थांबवा, महाराष्ट्र भवन बांधा, सत्तेचा खेळ थांबवा, महाराष्ट्र भवन बांधा. जय शिवराय, जय शिवराय.
नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता आम्ही वाशीमध्ये, नवी मुंबईतील वाशीमध्ये महानगरपालिका क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र भवन, नियोजित महाराष्ट्र भवनाच्या भूखंडावर उभा आहे. आणि सर्वांना माहिती आहे की गेली 20 ते 22 वर्ष हे महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी खूप मोठा आपण बोलू शकतो की अप्रत्यक्षपणे लढा खूप लोकांनी दिला. त्याच्यामध्ये पालिका प्रशासने होते, विविध राजकीय पक्ष होते आणि सामाजिक संघटनाही होत्या. आणि आता कुठेतरी बांधकाम सुरू झालेलं आहे, सिडकोच्या माध्यमातून हे बांधकाम करण्यात येते. मात्र या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं. ते आंदोलन नक्की का करण्यात आलं याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर, बांधकाम तर सुरू झालेलं आहे, ठीक आहे, 20-22 वर्ष लागली याला प्रत्यक्षपणे अंमलात येण्यासाठी बांधकाम, मात्र आज आंदोलन करण्याची गरज का पडली तुम्हाला?
बघा, गेले अनेक वर्ष हे जुलमी सरकार सत्तेमध्ये आहे आणि प्रत्येक अधिवेशनामध्ये या सरकारने महाराष्ट्र भवनाची वेगवेगळी आश्वासनं दिलेली आहेत. आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांनी ज्यावेळेस या संदर्भातील मुद्दा अधिवेशनामध्ये उपस्थित केला त्यावेळेस खऱ्या अर्थाने सरकार जागं झालं, त्यांना आश्वासन देण्यात आलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व त्यावेळेचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या दोघांनी 121 कोटी रुपयाची तरतूद करून विधानसभा निवडणुकांच्या अगोदर हे महाराष्ट्र भवन बांधू आणि काम सुरू करू अशी घोषणा केली आणि तो महिना होता जुलै 2024. आता 2024 जुलैपासून ते आजतागायत कोणत्याही स्वरूपाचं काम इथे झालेलं नाही, फक्त पत्रे मारून ठेवलेले आहेत. म्हणजे ह्या सरकारने तरतूद केलेली आहे परंतु काम प्रत्यक्षात सुरू केलेलं नाही. या ठिकाणी वाशीच्या सेक्टर 30A या ठिकाणी विविध राज्यांची भवनं आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र भवन असू नये हा लाजीरवाणा प्रकार आहे. आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी पुन्हा एकदा पाहणी केली आहे आणि सिडको जे फक्त या सरकारच्या निवडणुकींच्यासाठी काम करतं ते पुनश्च एकदा कोट्यवधी रुपये घालून भूमिपूजन करणार आहे. आणि म्हणून अशा स्वरूपातलं दुसऱ्यांदाचं भूमिपूजन आम्हाला रोखायचं आहे आणि त्याचसोबत आम्हाला हेही करायचं आहे की हे महाराष्ट्र शासन जे आहे ते जुलमी आहे, जुमलेबाज आहे, फक्त निवडणुकांच्या तोंडावर हे अशा पद्धतीला घोषणा करतं, लोकांना फसवतं आणि निवडणुका लढतं. आम्हाला हे समाजाच्या समोर आणायचं आहे आणि हे महाराष्ट्र भवन त्वरित झालं पाहिजे. याच्या संदर्भात आमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब देखील प्रयत्नशील आहेत, त्यांनीच आदेश दिलेत, त्यामुळे आम्ही सहकारी येथे आलेलो आहोत. आणि ह्या अधिवेशनामध्ये देखील आम्ही सहकाऱ्यांनी त्यांना विनंती केलेली आहे शशिकांत शिंदे साहेबांना की हा मुद्दा उचलून धरावा.
सर, साधारणपणे आपण पाहतो की जेव्हा पण कोणतं बांधकाम प्रशासनाचं सुरू असतं त्या त्या ठिकाणी कुठेतरी बोर्ड असतो की हे बांधकाम सुरू आहे, एवढे एवढा खर्च येणार आहे या प्रकल्पाला आणि हा व्यक्ती करत आहे आणि हे ज्या संस्थेच्या प्रशासकीय संस्थेच्या अंतर्गत असतं ते संस्थेचं नाव लिहिलेलं असतं. मात्र आपण पाहिलं तर चारही बाजूने फक्त पत्रे ठोकलेले आहेत, कोणत्याही प्रकारची माहिती इथं देण्यात आली नाहीये. याविषयी आपलं म्हणणं काय?
मी जसं म्हणालो, हे सरकार फक्त निवडणुकांचे जुमले जुळवते असं नाही आहे, पण भ्रष्टाचाराचे सुद्धा जुमले जुळवत आहे. अशा पद्धतीतला जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला लपवून ठेवणं आणि त्यांच्या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराने हे चालवणं हा त्यांचा उद्देश आहे. जोपर्यंत त्यांना अशा पद्धतीत हे काम खेचता येईल तोपर्यंत खेचणार आणि पुढच्या निवडणुकांना पुन्हा एकदा घोषणा करणार. 20 वर्ष लागली, हा लाजीरवाणा प्रकार नाही का? तुम्ही 10-12 वर्ष सत्तेमध्ये आहात, हा लाजीरवाणा प्रकार नाही का? किती घोषणा करायच्या की महाराष्ट्र भवन आम्ही बांधू, लवकरात आपण हे सुरू करू, इतक्या रूम्स असतील, इतकं मोठं ऑडिटोरियम असेल, फक्त आणि फक्त घोषणाबाजी करायची आणि लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची.
स्थानिक आमदार जे आहेत मंदाताई म्हात्रे, भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारी पक्षाचे आहेत, त्यांनी इथं काही दिवसांपूर्वी म्हणजे 15-20 दिवसांपूर्वी इथं व्हिजिट केली होती. त्यांनी सांगितलं आम्ही भूमिपूजन करू किंवा कामाची पाहणी केली. तर हे कुठेतरी क्रेडिट घेण्याचा प्रयत्न आहे का, किंवा आमच्याच आधिपत्याखाली हे सर्व काम होतं हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय का? आणि जर असं होत असेल तर त्यांच्या कार्यकाळामध्ये 10 वर्ष का लागली ह्या गोष्टीला, याच्याविषयी ते अकाउंटेबिलिटी का बोलत नाहीये, ह्या संदर्भामध्ये आपलं काय म्हणणं आहे?
मी म्हणालो आपल्याला की हे सरकार निवडणुकींचे जुमले जुळवत, मग ते स्थानिक लोकप्रतिनिधी असोत अन्यथा कोणी असो. आमचं म्हणणं एवढंच आहे, सेक्टर 30A Vashi येथे अनेक राज्यांची भवनं दिमाखदार पद्धतीने उभी आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र भवन नसणं ही एक लाजीरवाणी बाब आहे. मग सरकार कोणाचंही असो, आमचं सरकार असलं तरी आमची भूमिका हीच असते, आत्ताचं सरकार असलं तरीही तीच भूमिका असणार आहे. फक्त निवडणुकांच्या भावनेतून ती जुमलेबाजी करायची, लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची आणि वातावरण तयार करायचं, हा काही लोकप्रतिनिधींचा उद्देश असू शकतो.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे सिडको आणि महाराष्ट्र शासन यांच्या संपूर्ण दुर्लक्षतामुळे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षतेमुळे कुठेतरी वाशीमध्ये, नवी मुंबईमध्ये महाराष्ट्र भवन उभारणीला कुठेतरी प्रलंब झालेला आहे, कुठेतरी वेळ खूप उशीर झालेला आहे असा आरोप करत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने डॉक्टर मंगेश आमले जिल्हाध्यक्ष जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली आज इथं पिंडदान केलं आहे या राज्य सरकारचं, सिडको प्रशासनाचे, नवी मुंबई महानगरपालिकेचं. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई येथून.